विदर्भाचे प्रतिपंढरपूर म्हणून ओळख असलेली रुक्मिणीचे माहेर अमरावती जिल्हा तिवसा तालुक्यातील कौंडण्यपूर येथे आज सकाळी आषाढी एकादशी निमित्ताने हजारो भाविकांची मंदियाळी जमली होती. पहाटेची विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये अभिषेक व महाआरती करण्यात आली. विशेष म्हणजे आज आषाढी एकादशी निमित्त मंदिराच्या गाभाऱ्यात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. त्याचबरोबर पावसाळ्यात भक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून मंदिर समितीच्या वतीने दर्शन रांगासुद्धा तयार करण्यात आल्या आहे. वर्धा नदीच्या काठावर असलेल्या माता रुक्मिणीच्या मंदिरात विदर्भातून हजारो भाविकांची गर्दी जमली होती. महाराष्ट्रातील पंढरपूरला पायदळ जाणारी सर्वात पहिली पालखी कौंडण्यपूर येथील असून दरवर्षी मोठ्या संख्येने भाविक भक्त येथून विठ्ठलाच्या भूमीत दिंडीसोबत जातात. विशेष म्हणजे कोरोना काळात महाराष्ट्रातील मानाच्या 9 पालख्यांमध्ये कौंडण्यपूरच्या पालखीला मानाचा स्थान देण्यात आला होता. ज्याप्रमाणे आषाढी एकादशीला पंढरपुरात वारकऱ्यांची गर्दी राहते, त्याचप्रमाणे विदर्भातील भाविक भक्त मोठ्या प्रमाणात एकादशीला कौंडण्यपूरला दर्शनाला येतात. अनेक भाविक भक्त असे आहे की ज्यांना पंढरपूरला जाणं शक्य नाही, ते कौंडण्यपूरला विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन आपली मनोकामना पूर्ण करतात. जनसमर्थन न्यूज, कौंडण्यपूर, Amravati.
नियमाचं पालन करू राहिला ना, हा नियमाचं पालन करू राहिला.
या आषाढी वारीच्या निमित्तानं आम्ही पंढरपूरला जरी जाणं नाही झालं तरी कौंडण्यपूरमध्ये रुक्मिणीची माता रुक्मिणीची भेट होते आणि पंढरपूर माऊली विठ्ठलाची सुद्धा भेट होते. त्या निमित्तानं आम्ही दरवर्षी या कौंडण्यपुरामध्ये कुटुंबातील सर्व लोक येत असतो आणि इथे आल्यानंतर हा वेगळाच आनंद आपल्याला अनुभवायला मिळतो आणि खरोखरच वारीमध्ये उभं राहून आपल्याला प्रत्यक्ष पांडुरंगाचं दर्शनसुद्धा आपल्या मनोभावामध्ये, मनामध्ये, हृदयामध्ये ते दिसते आणि प्रत्यक्ष मूर्तीसुद्धा आपल्या मनामध्ये दिसते आणि असं आनंद वाटतो इथे आल्यानंतर. त्या सगळं भाविकांसोबत आपलं मन मिळाऊपणे राहून त्यांच्यासोबत संगतीनं जाण्याचा आनंद हा वेगळाच असतो.
माझं नाव गजानन होनाळे, राहणार आर्वी. श्री क्षेत्र कौंडण्यपूर हे पंढरपूरसारखंच श्री क्षेत्र असून प्रेक्षणीय स्थळ आहे. येथे भरपूर लोकांची दरवर्षी आषाढी एकादशीनिमित्त भरपूर गर्दी होते आणि दर्शनाचा सोहळा लोक आनंदाने घेत असतात. कौंडण्यपूर हे पंढरपूर असल्यासारखेच आमच्यासाठी आहे आणि आषाढी एकादशीनिमित्त भरपूर लोकांची गर्दी या ठिकाणी होत असते.